नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आला आहे कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात. कशामुळे कांद्याचे बाजारभाव वाढणार? 100% कांदा बाजारभाव वाढणार. कांदा बाजारभाव वाढण्याची कोणती कारणे आहे याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, केंद्र सरकारने निर्यात दर जो आहे, निर्यात दरावरती मोठ्या प्रमाणात कमी कपात केल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा येत्या काही दिवसामध्ये वाढण्यास सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला जर बघितलं, काल मार्केटमध्ये 2000 2500पर्यंत काही मार्केटमध्ये बाजारभाव आलेला आहे. जो बाजारभाव पडलेला होता तो बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. मग किती बाजारभाव वाढणार आहे, कोणत्या मार्केटमध्ये कसा मार्केटचा अंदाज आहे, याच्याविषयी आजचा सविस्तर चर्चा आहे. महाराष्ट्रात एप्रिलमध्ये 15 दिवसामध्ये 3-4 हजार 5,000पर्यंत कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. काल कामठी या मार्केटमध्ये 2,500पर्यंत कांदा बाजारभाव गेला होता. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये परत कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. याचे महत्त्वाचे 2-3 महत्त्वाचे कारणे अशी की महाराष्ट्राच्या बाहेर कांद्याची आवक चांगली, बाजारभाव जे काय आहे ते चांगले आहे आणि त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात आवक आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कांद्याला मागणी येत आहे. आणि जे काही परराज्य आहे, या राज्यांशिवाय महाराष्ट्राच्या बाहेरचे जे काही देश आहे, या देशांमधून सुद्धा कांद्याला चांगल्या प्रमाणात आवक आहे. आणि केंद्र सरकारने जो निर्यात दर कमी केला याचा डायरेक्ट परिणाम व्यापारी वर्गातर्फे शेतकऱ्यांवरती होणार आहे. जो निर्यात दर कमी केल्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्टचे जे सुधारलेले दर आहे याच्यामुळे कांद्याला डायरेक्ट फायदा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या जो व्यापारी वर्ग आहे हा कांदा खरेदी करण्यास उत्सुकता दाखवत आहे. कारण गावठी कांदा म्हणजे जो काही उन्हाळा कांदा आहे याच्या मोठ्या प्रमाणात साठवणूक केली जाते. जे मोठमोठे वेअर हाऊस असतील, शेड्स असतील, इथे व्यापारी वर्ग हा कांदा साठवत असतो. परिणामी शेतकऱ्याचा कांदा हा चांगल्या प्रतीमध्ये घेण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही गुजरात असेल, पश्चिम बंगाल असेल, जे काय दिल्ली असेल, इथे कांद्याला चांगला बाजारभाव आहे. तसेच केरळ, कर्नाटक, कारण बाहेरच्या राज्यामध्ये खराब वातावरणामुळे यावर्षी कांदा चांगला पिकवलेला नाही. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कांद्याला 4000चा बाजारभाव हा 100% मिळणार आणि वाढला तर तो 5000पर्यंत जाऊ शकतो. महाराष्ट्रात आजच्या मितीला कांद्याचा बाजारभावाचा दर जर बघितला 15 ते 25 रुपये आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तो अजून वाढून 25 ते 35 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे जे काही बाजारभाव आहे याची महत्त्वाचे 2 ते 3 कारणे आहेत. का वाढणार? तर पहिला आहे निर्यात दर, दुसरा जो बाहेरच्या व्यापाऱ्यांकडून महाराष्ट्राचा कांदा हा चांगल्या प्रतीचा कांदा हा खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जे काही उत्पादन आहे हे मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. परिणामी महाराष्ट्रातील कांदा दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, आंध्रा या सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात खरेदी करण्यास, स्टॉक करण्यास सुरुवात झाली आहे. आपणास याच्याविषयीचं मत काय वाटतं? महाराष्ट्रात सध्या जो कांदा दर आहे 15 ते 25 रुपये, तो 25, 35, 40 रुपयापर्यंत जाऊन 5000पर्यंत टॉप जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्याचं हे आपल्याला जे काही सविस्तर विश्लेषण आहे. हे आपणास आवडलं असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरीसुद्धा आता कांदा स्टॉक करायला सुरुवात झाली आहे, कारण उच्च क्वालिटीचा कांदा 6 महिने हा सहज स्टोअरमध्ये राहू शकतो. आपणास जे काही कांदा विक्रीस येत आहे हा आता लाल कांदा हा कमी झालेला आहे. आपणास ही माहिती कशी वाटली व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.